22वी सब ज्युनियर आणि 23वी ज्युनियर राज्यस्तरीय वुशू अजिंक्य स्पर्धेचं थाटात उद्घाटन. ऑल महाराष्ट्र राज्य वुशू असोसिएशनच्या मान्यतेने व धुळे जिल्हा वुशू असोसिएशन आयोजित 22वी सब ज्युनियर आणि 23वी ज्युनियर राज्यस्तरीय वुशू अजिंक्य स्पर्धा धुळे येथील साई लॉन्स येथे उत्साहात वातावरणात सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेसाठी राज्यभरातील 550हून अधिक खेळाडूंचा समावेश होता आणि 100हून अधिक पंच आणि प्रशिक्षक या स्पर्धेच्या साठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेचं उद्घाटन सोहळ्याला धुळ्यातील अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. यामध्ये आपल्या धुळे जिल्ह्यातील शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले, धुळे जिल्हा क्रीडा अधिकारी मनोहर पाटील, महाराष्ट्र वुशू असोसिएशन सचिव सोपान कटके सर, वुशू असोसिएशन धुळे जिल्हा अध्यक्ष दत्तात्रय बर्वे, इतर पदाधिकारी, मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर मान्यवरांच्या आपल्या भाषणातून वुशू खेळाचे महत्त्व आणि खेळाडूंच्या उज्ज्वल भविष्यासाठी अशा सर्वांची आवश्यकता व्यक्त केली. सतीश महाले यांनी आपल्या भाषणातून आवाहन केले की जिल्ह्यातील प्रतिष्ठित लोकांनी अशा एशियन ऑलिम्पिक खेळांच्या स्पर्धकांना अनमोल सहकार्य करावे व आपल्या जिल्ह्यात अशा स्पर्धांचे भव्य आयोजन यापुढे देखील करण्यात यावे. जिल्ह्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात क्रीडानगरी म्हणून ओळख व्हावी, असे मत व्यक्त केले. स्वतः अशा स्पर्धांना माझे संपूर्ण सहकार्य राहील, असे वचन या ठिकाणी त्यांनी दिले. तर मान्यवरांचे आयोजनाची स्तुती देखील त्यांनी केली व संपूर्ण महाराष्ट्रातून खेळाडू, प्रशिक्षक व सचिव, आयोजक श्री राहुल बर्वे, संपूर्ण सहकारी टीम यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आलेल्या सर्व मान्यवरांचे जिल्हा संघटनेकडून मान्यवरांच्या उपस्थितीबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. तर अतिशय उत्साहात सदर 12वी सब ज्युनियर आणि 23वी ज्युनियर राज्यस्तरीय वुशू अजिंक्य स्पर्धा या पार पडत असून दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी या स्पर्धांचा समारोप होणार आहे.
उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित श्री सोपान कटके सर, वर्ल्ड वुशू असोसिएशन सहसचिव आणि महाराष्ट्र राज्य असोसिएशन सचिव, त्याचप्रमाणे क्रीडावर विशेष प्रेम करणारे व आपल्याला सर्वजण परिचित असलेले सतीश तात्या महाले आणि जे महाराष्ट्र राज्यात विशेष परिश्रम 15 ते 20 वर्षापासून आमचे स्नेही आणि वुशूसाठी रात्रंदिवस कार्यरत असणारे श्री सोपान कटके सरांना जातं. त्यांचं स्मितहास्य, त्यांची मुलगी मुलगा दोघंही अवॉर्डी असून या विश्वचषकात वुशूमध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे. तर त्याबद्दल प्रथम घरापासून त्यांनी सुरुवात केली आणि या वुशूला इतर अनेक खेळात त्यांनी प्रोत्साहन दिलं. आपल्या जिल्ह्यातही राहुल बर्वे, सर हे फार मनापासून परिश्रम घेत आहेत आणि कटके सरांच्या मार्गदर्शनाखाली बरेच खेळाडू जिल्ह्यात घडलेले आहेत. तर आलेल्या सगळ्या खेळाडूंना बराच वेळ झालेला आहे कार्यक्रमाला.
घेतोय. आज मला समाधान वाटतं की अशा जर व्यक्ती आमच्या पाठीशी उभ्या राहिल्या तर आज मुलं आमची, धुळ्याची मुलं महाराष्ट्राच्या टीममधनं राज्यस्तरावर खेळतायत, नॅशनलला खेळतायत. पण माझी अपेक्षा आहे की आपण इंटरनॅशनलला पोचवली पाहिजेत आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आपली धुळ्याची मुलं नक्कीच इंटरनॅशनलपर्यंत पोचतील, छत्रपती अवॉर्डी होतील. ही आश्वासन नाही तर आपण हे स्वप्न पूर्ण करणार आहोत. आणि मला असं वाटतं की तात्यांसारखे जे नेते आहेत हे खऱ्या अर्थाने नेते आहेत की ज्यांनी फक्त खेळ हा पाहिला नाही, माणुसकी पाहिली आणि खेळासाठी काय लागतं ते एका शब्दात त्यांनी वर्णन करून जे लागतं ते दिलं. आणि स्पर्धा यशस्वी करण्यासाठी म्हणून जे काय आज नाव रामा हटकरांच्या तोंडात कायम असतं की तात्या तात्या तात्या, मला इतक्या दिवस अपेक्षा होती की तात्या साहेबांची गाठभेट झालीच पाहिजे आणि आज योग इथं आला, जो शर्करा योग आपण म्हणूयात की ज्याच्यामध्ये नुसतं दुधात साखर टाकली की असं काम होत नाही, तर दुधामध्ये मध टाकण्याचं काम रामा हटकरनी केलंय आणि इतके चांगले सगळे पाहुणे आम्हाला या ठिकाणी लाभलेत आणि उत्कृष्टरित्या नियोजन केलेलं आहे सगळ्या गोष्टींचं. मला भविष्यात असं वाटतं की तात्या आपण या ठिकाणी राष्ट्रीय स्पर्धेचं ऑर्गनाईज करूयात आणि इथंच याच भूमीमध्ये, खानदेशामध्ये, धुळ्यामध्ये आपण महाराष्ट्राची पदकं धुळ्यातली जी काय मुलं आहेत ती नक्की मिळवून देतील असं मला वाटतं आणि नक्कीच हे स्वप्न आपलं लवकरात लवकर आपण पूर्ण करूयात. असे दोन शब्द बोलून मी माझं भाषण.
ही स्पर्धा घेण्याचा जो मनोदय राहुल बोरवे आणि रामा हटकर या माझ्या दोघं भावांनी या ठिकाणी मला सांगितला, त्यांना म्हटलं निश्चितच तुम्ही या स्पर्धांचं आयोजन करा, जे काही मदत माझ्या वतीने करता येईल ती मी निश्चितच करेल. कारण मित्रांनो, प्रत्येक राजकीय पुढारी जो आहे तो त्याच्या राजकारणाच्या स्वार्थासाठी, स्वतःसाठी, स्वतःच्या राजकारणासाठी वेळोवेळी विविध अशा उपक्रमांसाठी खर्च करत असतो. परंतु मी जेव्हा जेव्हाही कुठल्या काही स्पर्धा असतात त्या स्पर्धा मदत करण्यामागे माझा कुठलाही राजकीय असतो. मी स्वतः कटके सर, मी 10 ते 11 असोसिएशन अध्यक्ष आणि सचिव घेतले. तालुका असोसिएशनचा आमचा कैलास कणखरे जो राष्ट्रीय पातळीवर आणि इंटरनॅशनल खेळलेला आहे, तो स्वतः शासकीय सेवेमध्ये त्या ठिकाणी स्पर्धेच्या माध्यमातून तो जॉईन झालेला आहे. आणि फक्त तो मोठा नाही झाला तर त्याने स्वतः रामा हटकर सारखे सुद्धा खेळाडू त्या ठिकाणी घडवले आणि रामा, कैलास वगैरे ही जी मंडळी ही आता दुसऱ्या खेळाडूंना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण देऊन त्यांच्यातल्या कलागुणांना वाव देण्याचं काम करत आहेत.
आणि राजकारण करत असताना आपल्याला सर्वांना तर चांगल्या प्रकारे कल्पना आहे की राजकारणाचा दर्जा किती खालावलेला आहे. आणि मुळातच माझा पिंड राजकारणी नाही आहे, माझा पिंड समाजकारणी आहे. परंतु समाजकारण करण्याची जी आवड आहे ती अधिक प्रभावीपणे आपण लोकांची सेवा करू शकू म्हणून मी राजकारणामध्ये त्या ठिकाणी पदार्पण केलं. राजकारणाच्या माध्यमातून जनतेची जी काही सेवा करता येईल ती सेवा आतापर्यंत करत आलेलो आहे. तीनदा विविध प्रभागातून नगरसेवक म्हणून धुळे महानगरपालिकेचा 2 वर्षापर्यंत सलग स्थायी समितीचा सभापती म्हणून मी काम पाहिलं. आणि माझ्या वतीने जे जे काही कामं चांगली प्रभागामध्ये शहरामध्ये करता आली ती केलीच. 2014, 2019 आणि 2024 असे तीनदा आमदारकीचा तिकीट कट झालं म्हणून मला जनतेची सेवा करायची संधी नाही मिळाली. नाहीतर धुळ्याचा जो चेहरा मोहरा आपण आज पाहिलेला आहे यापेक्षा खूप चांगलं असं चित्र आपल्याला या ठिकाणी धुळे महानगराचं बघायला मिळालं असतं. प्रत्येक गोष्टीसाठी राजकीय पद असायला पाहिजे अशी काही महत्त्वाचं असं काहीच नाही आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना, सर्व बालगोपाल खेळाडूंना सुद्धा आणि प्रशिक्षक मित्र, माझे बंधुतुल्य सहकारी, आपल्या सर्वांना एवढंच सांगू इच्छितो की आमच्यासारख्या लोकांनी खारीचा नव्हे तर सिंहाचा वाटा या खेळांच्या स्पर्धांमध्ये घ्यायला पाहिजे. कारण जगाच्या पाठीवर जेवढेही देश आहेत त्या देशांमध्ये सर्वात जास्तीची लोकसंख्या चायनाची आणि त्या पाठोपाठ आपल्या भारताची. आणि जमिनीचं क्षेत्रफळ जर पाहिलं तर चायनापेक्षा खूप कमी जमीन आपल्या भारताकडे. जरी लोकसंख्या चायनाच्या बरोबरीला असली परंतु एक खंत या ठिकाणी व्यक्त करावीशी वाटते की राजकारणामध्ये स्वतःच्या पदासाठी आपण जेवढा पैसा खर्च करण्याची कोशिश करतो, आपण त्या ठिकाणी पैसा खर्च करतो, प्रचंड मेहनत घेतो, का तर राजकारणामध्ये पद मिळवण्यासाठी. आणि खरोखर जेवढं स्वतःच्या राजकीय पदासाठी आपण पैसा खर्च करतो, जेवढी मेहनत घेतो, जेवढा खटाटोप करतो, उठाठेव करतो, तेवढीच जर आपल्या विविध खेळांमध्ये, स्पर्धांमध्ये अशा प्रकारच्या ज्या स्पर्धा घेतल्या जातात त्या स्पर्धा चांगल्या पद्धतीने आयोजित करून त्या यशस्वीपणे त्या ठिकाणी संपन्न व्हायला पाहिजे, संपन्न व्हायला पाहिजे. म्हणून जर राजकारण्यांनी जर पुढाकार घेतला तर निश्चितच चीनच्या पाठोपाठ नव्हे तर चीनच्या बरोबरीला आपला भारत गेल्याशिवाय राहणार.
नमस्कार सर, मी अजित म्हात्रे, ठाणे जिल्हा सेक्रेटरी. आज इथे आपल्या धुळे येथे वुशू असोसिएशन ऑफ धुळे यांच्याकडून व ऑल महाराष्ट्र वुशू असोसिएशन यांच्या मान्यतेने ही स्पर्धा 22वी व 23वी ज्युनियर स्पर्धा ही येथे पार पडते. या येथे 450हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. त्याचप्रमाणे 27 जिल्हे येथे सहभागी झालेले आहेत. या स्पर्धेला उत्कृष्टरित्या आम्हाला मुलांसाठी सगळ्या सुविधा ज्या आम्हाला नॅशनलला सुविधा मिळतात त्या आम्हाला इथे स्टेटला सुविधा मिळतात. त्यामुळे आमचे पालकवर्ग, त्याप्रमाणे आमचे खेळाडू सगळेजण खुश आहेत. आम्हाला कोणत्याही प्रकारची कंप्लेंट न येता मुलं सांगतात की सर, अशा स्पर्धा आम्हाला झालेल्या पाहिजे, आम्ही इथे नॅशनल लेवलला आलेलो आहेत असं आम्हाला जाणवतो. धन्यवाद सर.
या स्पर्धेचा कालावधी 17 नोव्हेंबरपासून 20 नोव्हेंबरपर्यंत आहे. तर आमची स्पर्धा कालपासून सुरू झालेली आहे. आता 20 तारखेला आमचं त्यांचं क्लोजिंग सेरेमनी, त्या दिवशी आमच्या स्पर्धेला पदक वितरण होईल. त्याचप्रमाणे आमच्याकडे बक्षीस वितरणासाठी प्रत्येक संघाला म्हणजे सांसू आणि तावलू याच्यामध्ये सब ज्युनियर आणि ज्युनियर असे वेगवेगळे प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक अशा भव्य दिव्य तिथे आमच्या मोठ्या ट्रॉफीज ठेवलेल्या आहेत, तुम्ही तिथे पाहू शकता. ही स्पर्धा इथे आयोजित करण्यासाठी राहुल बर्वे सर, धुळे जिल्ह्याचे सचिव, यांनी फार कष्ट घेतलेले आहेत आणि मुलांनी म्हणजे आमच्याकडे मुलांना कोणत्याही प्रकारची कंप्लेंट देण्यासारखं असं काहीच राहिलेलं नाही. त्यांना तिथे राहण्याचं, खाण्याचं, त्याचप्रमाणे मुलांना इतर सुविधा, या स्पर्धेसाठी उत्कृष्ट असं नियोजन आमचे राहुल बर्वे सर, धुळ्याचे सचिव यांच्याकडून झालेले आहे. त्याचप्रमाणे सरांच्या बोलण्यातून आम्हाला कळलेलं आहे की सरांचे म्हणजे भाऊ रामा आटकर सर यांनी पण चांगल्या प्रकारे केले. ते आमचे नंदुरबारचे सेक्रेटरी आहेत. या दोघांनी फार मेहनत घेतली आणि ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यात या दोघांचं मोलाचं सहकार्य. त्याचप्रमाणे आमचे महासचिव, महाराष्ट्राचे महासचिव SS Katke sir यांचं उत्कृष्ट मार्गदर्शन हे नेहमीच लाभत असतो आणि सरांचे आत्ता तर अजूनही जास्त चांगलं मार्गदर्शन होत आहे.